तसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हातरला पाहिजे अतिशय आवश्यक आहे बच्चू कळू वारंवार आंदोलन करते हे शासनाला माहिती आहे आणि माननीय महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ एक लक्षात घ्या की कोणाही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं लक्षात घ्या उपवास केला माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पहावी हे लक्षात घ्या मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे कोणताही पक्ष असो हो, तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि माय बाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं मग तो कांदा उत्पादक असावा तो कपाशीचा उत्पादक असो तो उसाचा उत्पादक असो त्या शेतकऱ्याला त्याला आनंदानं जगता यावं असं नियोजन करण्याचे कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिली नाही का असा प्रश्न इथे पडतोय म्हणून सगळ्या पक्षातील राजकारणाला ही सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा जेणेकरून आंदोलनाला हे पन्नास आंदोलन कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारनं येऊन अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्न त्याग आंदोलन करतोय त्याला काय सुडाव

आणि त्याची अंमलबजावणी करा ही विनंती आहे यापुढे खबरदार का बच्चू कडूला अन्न त्या आंदोलनाला कोणी फाशी पाडला तर लक्षात ठेवा प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग त्याग करायला लावेल हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका